प्रेक्षको नमस्कार. आज आपण आहोत सांगोल्याच्या अंबिका देवी यात्रेमध्ये आणि या यात्रेमध्ये अ, महाराष्ट्रातील लोकप्रिय तमाशा मंगलाताई बनसोडे सह नितीन कुमार करवडीकर हा तमाशा आलेला आहे. एकूण महाराष्ट्राच्या लोककलेमध्ये तमाशाचं अत्यंत महत्वाचं योगदान आहे. समाजाचं समाजमन घडवण्यामध्ये तमाशाचं मोठं योगदान आहे. बदलत्या जमान्यानुसार तमाशा बदलतोय का? तमाशाला प्रेक्षक मायबापांचा अजूनही राजाश्रय आहे का? आणि तमाशा कलावंतांचं महाराष्ट्र शासनाकडून नेमकं मागणं काय आहे? तर या अनुषंगानं आज आपल्यासोबत आहेत अ, मंगलताई बनसोडे आणि त्यांचे सुपुत्र महाराष्ट्रातील सुपरस्टार Nitinkumar Bansode. अ, मंगलताई नमस्ते.
हा नमस्कार.
अ, ताई, अ, जमाना बदलतोय आणि या बदलत्या जमान्यामध्ये, युट्यूबच्या जमान्यामध्ये आज प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे, फाय जीचा जमाना आहे, प्रत्येकाच्या घरी टीव्ही आहे. तुम्ही अगदी बालपणापासून म्हणजे तुमच्या आईंच्या पासूनही तुम्ही या तमाशाच्या क्षेत्रामध्ये आहे. एकूण काळ बदललाय, तुम्ही सध्याच्या काळाकडे कसं बघताय?
सध्या काळात म्हणजे दिवसेंदिवस ही तमाशा कला ठासत चाललेली आहे, म्हणजे लोककला.
बर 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 हा
म्हणजे थोडक्यात सांगायचं लोककलाच म्हणजे क- कसं झालंय तुम्हाला सांगते, चांगल्या चांगल्या पिक्चर टाक्याच बंद पडल्यात, आलं लक्षात, चांगल्या चांगल्या लावण्या बंद पडल्यात आणि ऑर्केस्ट्रा बंद पडले.
बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे. हो
म्हणजे म्हणजे अहो चांगल्या चांगल्या ठिकाणचे कार्यक्रम देखील आता व्हायला लागलेले आहेत सोशल मीडियावर, social media याच्यावर काय हा, हा, आणि मोबाईल मुळे काय झालंय?
हम्म. बरोबर आहे. हो हो कारण कारण काय? Social media social media हो. पण मंगलताई, एक तुम्हाला प्रश्न असा विचारतो, तुम्ही म्हणताय कार्यक्रमावर परिणाम होतोय सगळं, पण तुमचे तमाशाचे व्हिडिओ फार लोकप्रिय होते सोशल मीडियावर.
नाही ना, लोकप्रिय हे तर मला मान्य आहे ना, पण ते व्हिडिओ लोकप्रिय असल्यामुळे संध्याकाळी तिकीट काढून माणूस येत नाही.
<laughs> हा तंबूमध्ये प्रेक्षक येणं महत्वाचं आहे. तर तमाशा
तर ते आज आम्हा तमाशा बघितला असं त्या माम्या त्यात असं वाटतंय ना, हा तमाशा आम्ही बघितला तर संध्याकाळी तिकीट काढून जायचं.
हा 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 अगदी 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 बरोबर आहे. तर हा अगदी अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
हा प्र हा- म्हणजे हा परिणाम झालेला आहे.
काळाच्या ओघामध्ये
आता दुसरी गोष्ट अजून सांगते, अं, काय ते अं, तिकडे खानदेश भागामध्ये असे सट्टे वगैरे उभे म- बाहेर असतात, त्या जुगार असतो तिथं, त्या लोकांना खेळ द्यायचा, मग निम्माचा पैसा त्यांना द्यायचा.
हो हो हा
परत तीन गाण्याचा कार्यक्रम आता नवीन निघालाय, बांबा शो.
बॉम्बे बॉम्बे शो काय तर हो, बॉम्बे शो हो
बांबा शो मग त्याच्यामुळे सगळ्या लोकलेवर लय परिणाम झालेला आहे.
परिणाम झालेला आहे. ताई, अं, मला एक प्रश्न असा विचारायचा आहे, पूर्वीच्या काळी ढोलकीवर तमाशा व्हायचा, ढोलकी, हलगी, दिमडी वगैरे आपले लोक पारंपरिक वाद्य जे आहेत ते वाद्य सगळ्या अनुषंगाने वापरले जायचे. आताच्या काळामध्ये आधुनिकीकरण झालेलं आहे आणि त्याची गरज आहे मुळात खरं तर. पण एवढं होऊन सुद्धा लोकांचं नेमकं मानसिकता अशी का असू शकते की लोककलेकडे दुर्लक्ष होते लोकांचं?
त्या त्याच्या कारण हेच की मूळ मोठं कारण हेच आहे. आता पूर्वी ढोलकी हलगी सगळं त्या माझ्या तमाशात अजून सगळं आहे.
बरोबर आहे. हो
माझे अजून एक गणगण वगैरे सगळे पारंपरिक करते मी अजूनही, बरं का.
बर बर
आता लोकांच्या आवडीनुसार आम्ही थोडं व्हरायटी शो थोडा बदललेला आहे.
झालेलं आहे. हा,
म्हणजे लोकांच्या लक्षात आम्ही देतो वेगळे वेगळे टायटल, वेगळे वेगळे, म्हणजे सगळं जे त्यांना पाहिजे ते आम्ही सगळं
बरोबर आहे.
ते आताचे
देतो.
ते सगळं द्यायचा प्रयत्न करतो.
हा लक्षात. आता पण होतंय कसं की माणसं काय वेळ सापडना माणसांना.
हा,
तमाशाला तीन तास बसायचं, कोणी चार तास.
अच्छा, हा हा हा. पण ती मजा मोबाईल सारखी इकडं ब- म्हणजे ही जसं लाईव्ह बघण्यामध्ये जी मजा आहे ती मोबाईल मध्ये मजा नाही.
हा, नाही मजा तर त्यांच्या
प्रेक्षकांना सुद्धा ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे की वर्षातून एकदा यात्रेचा सण असतो, आनंदाचा सण असतो, तो सण आपण अशा लोककलावंतांच्या सोबतीने जर साजरा केला तर लोककलावंतही जगतील, कलाही टिकल आणि आपलंही मनोरंजन होईल.
लक्षात हा लक्षात आलं पाहिजे. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये कितीक मोठ्या मोठ्या यात्रा आहेत, कितीक मोठ्या मोठ्या यात्रा आहेत, पण ते यात्रा कशा आता लूज पडलेल्या आहेत.
हा, बरोबर. हा हा.
थोडक्यात सांगायचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्याच यात्रा लूज पडलेल्या आहेत.
अच्छा,
आता सा- सांगोला म्हणा, आता दोन दिवस माझ्या बहिणीचा कार्यक्रम होता, मग धंदा होत झाला नाही ना.
मालती जायचा होता कार्यक्रम. अच्छा, हा हा हा
फॅमिली फॅमिली यात्रा आली, फॅमिली यात्रा झालेली कशामुळं बायका पोरांना आपलं सगळं फिरवायचं असं नाही का आपल्या घरी जायचं,
हा. अच्छा, हा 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 हा. फॅमिली असल्यावर तमाशाकडे यायचा विषय राहत नाही.
हा बैल बाजार म्हणतो, बैल बाजार बी गेला.
हा, अच्छा अच्छा, बरोबर आहे. आणखी एक दोन प्रश्न ताईंना विचारतो, मग तुमच्याकडे येतो.
काहीच नाही.
अं, ताई, अं, हे सगळं करत असताना आता नितीन भाऊचं हे तुमचे सुपुत्र आहे, त्यामुळं त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेत, कितीतरी कलाकार बघितलेत. तमाशामध्ये पूर्वी वगनाट्याचं जे क्रेज होते, म्हणजे आपल्याही तमाशामध्ये सादर झाले किंवा अगोदरचे बाकीचे जे सगळे जुने तमाशे आहेत, त्याच्यामध्ये तांब्याचा विष्णू मेळा असेल किंवा बापूगुरु वाटेगावकर असेल किंवा तुम्ही कौटुंबिक असेल, देशभक्तीपर अशी वगनाट्य सादर केली, एक इतिहास रचला लो- वगनाट्याने.
बरोबर आहे. हा, होय होय होय.
आता सध्याची काय स्थिती आहे, वगनाट्य बघतात का लोक?
शासनाने टाइम कमी दिला ना,
त्यामुळे वगनाट्याचा विषय नाही जास्त. अच्छा,
शासनाने टाइम बारा वाजेपर्यंत दिलाय.
हा
आहे हा, म्हणजे पहिला दहाच, खरं दहाच वाजता, पण आम्ही बरोबर बारा वाजेपर्यंत गाणे करतो.
हा, अगदी हो. हा,
आणि दुसरी गोष्ट, वग लागला की माणसं घरी जातात.
अच्छा,
पहिल्या म्हणजे वग बघायला ना,
टक्क्यापैकी पाच टक्के देखील वाघाला पब्लिक थांबत नाही.
थांबत नाही.
गाणी.
फक्त व्हरायटी रंगबाजीचा कार्यक्रम बघितला का विषय संपला.
त्याच्यामुळं कलाकार पण मूडमध्ये नाहीत.
ताई, एक शेवटचा प्रश्न विचारतो, मग नितीन भाऊकडे येतो. अं, कोरोनाच्या काळामध्ये जी काही लोककलावंतांची, तमाशा कलावंतांची जी हालत झाली ती आम्ही डोळ्यानं बघितली. म्हणजे नितीन भाऊ असेल किंवा तुम्ही असेल, एबीपी माझा किंवा मोठ्या चॅनलवर तुम्ही तुमची व्यथा मांडली, का महाराष्ट्र रडला, म्हणजे तुमच्या डोळ्यामधला अश्रू बघितलं सगळ्या पत्र जनतेनं बघितलं महाराष्ट्रातल्या. तर अशी वेळ येऊ शकते, कारण सातत्यानं वेगवेगळ्या साथीचा आधार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर कलाकारांना कलेवर जगणं, फक्त कलेवर जगणं अवघड आहे सध्या. तर क- खास तमाशा कलावंतांसाठी महाराष्ट्र शासनानं काय करायला पाहिजे वेगळं?
जे आता पहिलं आम्हाला अनुदान होतं, आम्हाला पॅकेज होतं पहिलं आठ लाख रुपये वर्षा तीन वर्षाला देत होते.
बरोबर देत होते. हो,
आता आम्ही त्यांना निवेदन दिलं की आम्हाला वर्षाला आठ लाख रुपये द्या, नुसतं आपलं चटणी भाकर खातील सगळे लोक. दुसरं कलावंताचं काय काय लोकांचं मानधन देखील बंद झाले.
बंद झालंय, बरोबर आहे. हो,
मग शासनाने करावं, ते चालू करावं, त्यांना पर्याय नाही, नाही तर धंदा नाही, तिकीटचा धंदा नाही कलावंताला, आम्हाला धंदा नाही, काय आम्ही काय करा, आम्हाला अनुदान चालू करा, खेडमाल करा, पॅकेज चालू करा, कलावंताला मानधन चालू करा, तर जगणार.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. हो हो हो,
काय कलावंत दिवसांदिवशी कला ही झोपणारच आहे.
अगदी अगदी बरोबर आहे. प्रेक्षको, आपल्यासोबत मंगलताईंचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे सुपरस्टार सिनेस्टार की ज्यांनी अनेक चित्रपटांमध्ये सुद्धा काम केले, Nitinkumar Bansode साहेब आपल्यासोबत आहेत. तर Nitinkumar बनसोडेशी आपण पुढचे काही प्रश्न घेऊयात. नितीन भाऊ, सगळी धांदल सुरू आहे, म्हणजे आता शो थोड्या वेळात सुरू होतोय, तुम्ही स्टेजवर जाणार आहे, तुमची धांदल अगदी कमी वेळेत मी तुमच्याशी काय प्रश्न करतोय. साहेब, पिक्चर मधून काय निवृत्ती घेतली काय, परत पिक्चर मध्ये काय दिसला नाही?
नाही नाही, झालं कसं, मी ज्या टायमाला आमची सुट्टी लागते मे जून जुलै ऑगस्ट, त्या टायमाला आम्ही घरी असतो.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे,
त्या टायमाला ते दोन तीन पिक्चर आम्हाला मला गावलेली आणि त्यानंतर मग आमचा कार्यक्रम सुरू होतो दसऱ्याच्या टायमाला.
करता येऊ शकतो गावले. बर, अच्छा अच्छा,
मग त्यानंतर मग तिकडे जाताच येत नाही, मला वेळ नाही भेटला.
वेळ नाही मिळत, बर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो पाच ते दहा पिक्चरची मला ऑफर आली त्यानंतर.
नंतर आली.
हो, म्हणजे माझा पहिला बापू बिरू झाला, आता लग्नाला झाला मकरंद अनासपुरे आणि पुन्हा हे लांडोरी पिसरला अल्बम झाला, पुन्हा जगा आहे, जगा गीत त्यातल्या कॅसेटमधली गाणी झाली.
बर, बापू बिरू झाला. हो हो, मकरंद अनासपुरे हो हो, अल्बम झाला. हो, बरोबर आहे. हो,
म्हणजे आणि त्यानंतर मला बरंच ऑफर आल्या, पण मला काही तिकडं
बर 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 बर, मन कुठे इकडे रमते का पिक्चर मध्ये?
हे शेवट आता ह्याच्यामुळे नाव झालंय माझं आई वडिलाच्या आशीर्वादामुळे.
हा, कलाकार जगतात, परंपरा आहे,
आणि दुसरी गोष्ट, जर का हे सोडून गेलं तर ह्या दीडशे लोकांच्या पोटावर पायच ना, हे सगळं स्तब्धच.
बरोबर आहे. एवढी मोठी परंपरा, त्याच्यावर प्रश्नचिन्ह होईल, त्यामुळे तुम्हाला हे नाविलाज असतो, ह्या गोष्टी करणं भाग आहे.
हा, म्हणजे दीडशे कुटुंब, दीडशे कुटुंबाचे नातेवाईक, जवळजवळ तीनशे कुटुंब ह्या एका तमाशा फळावर जगतात.
नातेवाईक, अगदी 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 बरोबर आहे. आणि तर भाऊ, एकूण जे सध्याचं वातावरण आहे, म्हणजे कलाकारांना अनेक वेळा त्रास दिला जातो, दगडफेक केली जाते, या सगळ्या गोष्टी केल्या जातात, तर पोलीस प्रशासनानं अशा कार्यक्रमांना अभय दिला पाहिजे, अशा कार्यक्रमांना संरक्षण दिलं पाहिजे. संरक्षण देते असतील कदाचित, परंतु हे कार्यक्रम अगदी निर्विघ्नपणे पार पाडावे, तर या संदर्भात काय?
होय होय, नाही आम्हाला लय, आम्हाला जवळजवळ तुम्हाला सांगतो कुठं कुठं काही काही ठिकाणी बराच त्रास होतो रसिकांचा.
बर बर
असतंय पोलीस डिपार्टमेंट बी सहकार्य करतं, पण जे आता पहिलं कसं व्हायचं, एक कलेला जाण होत, कलेचं रसिक जाणकार होत.
बर, हा, अच्छा, हा हा, जाणकार होतो. हो हो हो,
आणि आता काय झालं म्हणजे जसा जमाना बदलला तशी लोककला ही बदलली आणि जे पारंपरिक तमाशा म्हणतो तो आता राहिलाच नाही.
हा हा हा, बरोबर आहे. हो हो, बर, राहिला नाही, बरोबर बरोबर,
मेन मुद्दा आता फक्त बघा पारंपरिक तमाशापैकी फक्त गणगवळण, बतावणी एवढंच राहिले.
बर बर बर,
त्याच्यानंतर सगळे गाण्याचं वराडी.
रंगबाजी म्हणजे व्हरायटी शो, व्हरायटी शो, बरोबर आहे.
अ, नितीन भाऊ, मला एक अ, प्रश्न आता सातत्यानं पडतो की मी जसं मंगलताई नाही मगाशी बोललो की तमाशाचे किंवा जागरण गोंधळाचे असे छोटे छोटे व्हिडिओ रील्स असतील कितीतरी लोक बघतात. मी असे मी काय व्हिडिओ बघितले खानदेशातल्या तमाशाचे की जवळपास दोन दोन कोटी लोकांनी महाराष्ट्रात ते बघितलेले.
आहे की आहे हो बघितलं.
तर हे दोन कोटी लोक तमाशाच्या फडामध्ये काय येत नाहीत बघायला?
<laughs> मग त्याच्यामुळेच तर फरक पडलाय ना.
अच्छा, हा.
आता सध्या तिकटीच्या कार्यक्रमाला त्याच्यामुळेच फरक पडलाय.
बर.
जसा मोबाईल निघाला, आता Mangala Bansode Nitin Bansode टाकलं की अख्खा तमाशा दिसतोय.
बर. अच्छा, हा.
मग काही रसिकांचं काय होतं, काय ना तिकीट काढून बघण्यापेक्षा आता अख्खा तमाशा यात दिसतोय.
अच्छा.
पण तुम्ही जे मागाशी प्रश्न विचारला जे लाईव्ह बघण्यात मजा आहे ते मोबाईल मध्ये नाही, ते रसिकांना कळलं पाहिजे ते तनका.
हा. मजा आहे ती मोबाईल मध्ये नाही. हा.
आणि दुसरी गोष्ट, दोन हजार सोळा पासून जी नोटाबंदी झाली का तेव्हापासून ते
हा. लोकांचं म्हणजे खर्च करण्याची मानसिकता.
लय लय आणि पहिल्यागत राहिलं नाही, खर्च वाढला, पगार वाढली आणि धंदा कमी.
हा. हा. बर. धंदा कमी. मग अशा परिस्थितीत मार्ग काढून कसं मॅनेज कसं करता साहेब?
तरी नाही तरी आता आहे आपलं नाव तुमच्या सगळ्यांच्या रसिकांच्या आशीर्वादानं, म्हणजे आजीपासून ते आईपर्यंत आणि आईपर्यंत माझ्यापर्यंत एक पिढ्यानपिढी एक आपली चालवायची एक ताकद, फायदा ना तोटा, फक्त एक पिढ्यान नाव ठेवायचं, नाव राखायचं.
बर. बर बर. पिढ्यानपिढ्या चालवायचं म्हणून. अच्छा, हा हा हा. इच्छाशक्तीच्या बळावर. हा. अच्छा अच्छा, बर बर. अं, महाराष्ट्रामध्ये असे जे काही तमाशाचे मोठे फड आहेत तर त्यांच्यावर असं काय आर्थिक ताण आहे का? काय परिणाम झालेला दिसतंय का तुमच्यासारखा इतर तमाशांना, का का चांगले चालणार आहे?
आहेत ना, आहेत. आता तमाशा सृष्टीमध्ये आठच फट राहिले.
बर.
आपण एक, आमचे रघुमामा एक, हे एक मालती रामदार मावशी माझी, भिका भीमा, पांडुरंग मुळे,
बर. रघुभाऊ एक, हो हो. बर. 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 बर, हो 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 हो.
हरिभाऊ बडे, मोहित सावंत, असे मोठे फड एवढेच राहिले.
हो हो. बर. बर बर बर.
आणि बाकीचे मग बारके आहेत, पण ते चैत्र महिन्यापासून सुरुवात आहेत.
बर.
आणि जे आमचे फळ आहेत ना, हे आम्ही दसऱ्यापासून सुरू होतो.
हा. बर.
पण ते दसऱ्यापासून आम्हाला फक्त आता हे का एक एक नाव आणि खर्च का पाडव्यापासून, पाडव्याच्या फडून जे आम्हाला ते चैत्रातले जे ओपन सुपाऱ्या सुरुवात आहेत त्या टायमाला मग ते आमचं कवर
अच्छा, हा हा. बरोबर आहे, बरोबर आहे, हो. हा. बर. बर बर बर. अ, तमाशाची जी कला आहे तर त्या कलेनं महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडवलेला आहे की समाज मन घडवण्याचं, लोकांना प्रबोधित करण्याचं माध्यम म्हणून या तमाशाला मोठा इतिहास आहे. तर याला शासनानं एक वेगळ्या पद्धतीचं पॅकेज द्यावं असं मंगलताईंनी मगाशी मागणी केली.
केलं पाहिजे, केलं पाहिजे.
तर ह्याला आता तुम्ही कायदेशीर भाषेत किंवा एक संविधानिक भाषेत नेमकं काय करता येऊ शकतं की लोक कलावंतांना दिलं जातं महा- महाराष्ट्र शासनाकडून, पण तुमच्या व्यथा वेगळ्या आहेत, तुमचा खर्च वेगळा आहे. गाव लेवलचे लोक कलावंत असेल त्यांच्या गरजा, त्यांच्या मागण्या, त्यांच्या व्यथा ह्या वेगळ्या असू शकतात. तुमचं मोठं काम आहे कारण तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, कारण गाव लेवलचे जे काही लोक कलावंत आहेत ते पूर्ण महाराष्ट्रभर नाही फिरू शकत.
हो हो
स्वतंत्र काय करता येईल याच्यासाठी?
आता काय करणार, आता कलावंताला दुसरं काय काम जमणार आहे सांगा.
बर. हा बर
दुसरी गोष्ट, आता ह्या दोन अडीच वर्ष हा कोरोना होता, म्हणजे जेवढे मनोरंजन कार्यक्रम होते त्यात तमाशा फड आला, कलापथक आलं, ऑर्केस्ट्रा आला, जागरण गोंधळ आलं, म्हणजे जेवढे मनोरंजनचे कार्यक्रम आहेत त्यातल्या म्हणजे आम्ही जेवढे कलावंत आहेत त्यांनी सगळे कलाकारांनी म्हणजे रुकुणीला जीव आला होता त्यांचा.
बर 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 बर
कोण वीटभट्टीवर कामाला, कोण भाजीपाला विकतंय, त्याला
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही कोरोना या काळामध्ये म्हणजे इतकं म्हणजे दुःखी होऊन अनेक तुमच्या व्यथा टेलिव्हिजन चॅनलवर मांडल्या होत्या, तर हा या सगळ्या गोष्टींना फेस करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत.
केलं केलं
साहेब, आता भविष्यात काय प्लॅनिंग आहे का काय चित्रपटामध्ये जायची का? आतनं इच्छा आहे का काय?
अवश्य अवश्य हो, मग जाणार ना.
आतनं इच्छा आहे तुमची? बर.
संधी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संधी मिळाली तर अवश्य करणार करणार.
अच्छा, बर बर बर
हे हे चालवून ते करणार.
बर. साहेब, अं, अलीकडच्या काळामध्ये काय नवीन काय प्रयोग, म्हणजे नवीन व्हरायटी काय येतात कार्यक्रमांमध्ये?
आता सध्या आता आमचा कार्यक्रम कसा आहे, आमच्या वडिलापासून, वडिलांनी आमच्या सत्य घटनेवर आधारित सगळे बघ नाट्य केले आतापर्यंत.
बर. अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, हो.
आणि म्हणजे आम्ही स्टेजवर जीप आणली, बुलेट गाडी आणली, घोडे आणले, पाऊस दाखवला, साळ दाखवला.
बर. अगदी अगदी हो. बरोबर. पाऊस दाखवला, अगदी हो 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 हो.
म्हणजे जे दरवर्षी माझ्या पार्टीमध्ये मी आणि माझा थोरला बंधू हे दरवर्षी काहीतरी नावीन्य दाखवायचं,
हा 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 हो नाविन्य असं नाही तुमच्या कार्यक्रमामध्ये असतंच, आम्ही बघतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये.
काहीतरी नावीन्य, काहीतरी.
हम्म.
आता गेल्या वर्षी ते चंद्रयान होत गेल्या वर्षी, आता ह्या वर्षी बजरंग बलीचं
चंद्रयान, हो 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 हो. बर. यावेळेस काय विशेष आहे?
टायटल आहे एक हनुमान चाळीसा ते आहे.
टायटल आहे बजरंग बलीचं, हनुमान चालीसा. बर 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 बर. बाकी मग आपलं तुमचं जुनं पाऊस वगैरे ह्या गोष्टी तर आहेत.
ते आता म्हणजे एकदा तो जुना आयटम होऊन गेला ना, ते आम्ही परत दाखवत नाही.
हा. अच्छा, नवीन नवीन काय गोष्ट?
काही तर आपलं काही ना काही नवीन दाखवायचं.
बर बर बर. आणि सर, नितीन भाऊ, मला एक प्रश्न सातत्यानं पडतो की अं, पारंपरिक तमाशाच्या तुलनेत अलीकडचा जो तमाशा आहे, म्हणजे साऊंडच्या संदर्भात असेल, आवाजाच्या क्वालिटीच्या संदर्भात असेल, मेकअप, तुमचे कपडे, पेहराव असेल, सगळ्या टेक्निकल ज्या गोष्टी आहेत, इतकं सगळं अपडेट होत असताना समाजानं पण अपडेट व्हायला पाहिजे. समाज मागं पडतोय आणि तुम्ही पुढे चाललाय, सा सांगड कशी घालायची याच्यामध्ये? आता पुढं तुमचं आव्हान काय राहील प्रेक्षकांना?
तर रसिकांना माझं एकच म्हणजे विनंती आहे की आता ही जिवंत लोककला आहे, हे जर का रसिकांनी टिकवून धरली तर अजून चालेल, ह्याला मरण नाही आणि ह्या लोककलेला मरण येऊ यावं देखील नाही.
हा चालेल, बरोबर, मरण नाही बर. हा हा.
आणि इथून पुढं एक जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत हे करत राहणार, जिवंत लोककला आम्ही टिकवणारच आणि रसिकांच्या पुढे सादर करणारच.
तुम्ही करत राहणार. बर. अच्छा अच्छा, बर. एक शेवटचा प्रश्न करतो, तुमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुम्ही या सांगोल्याचे जावई आहात, सांगोला आल्यावर कसं वाटतंय?
हा आहे एक नंबर चांगलं वाटतं.
तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, इथं आल्यावर कसं वाटतं? काय मन मन मोकळेपणाने बोला, काय पाहुणचार वगैरे केल्यावर सगळ्या ह्या गोष्टी?
सासरवाडीच सासर नाही नाही, सगळे आपलीच माणसं आहेत.
हा.
हा, आणि जवळ इथं आले की म्हणजे माझ्या गावी आले का तसं वाटतं.
<laughs> अच्छा अच्छा, बर बर बर.
हो हो,
म्हणजे तुम्हाला अगदी आपुलकीनं, म्हणजे आपलं गाव असल्यासारखं वाटतं, कारण जावई बापू असल्यामुळं सांगोल्याची आपुलकी तुम्हाला राहील.
आपलं गाव आपलं हो हो, इथं आल्यानंतर म्हणजे मला म्हणजे कसं एक आपल्या माहेरी आल्यागत वाटतं.
बर. बाहेर आल्यासारखं. बर.
कारण सासरवाडी म्हणल्यानंतर माहेर झालं ते माझं ते.
अगदी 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 बरोबर.
आणि सगळे आपले जेवढे मुलं आहेत, सगळे आपले व- व- सगळे माणसं आहेत, हे जीव लावून सहकार्य करतात सगळे.
हा हा सहकार्य करतात. एक शेवटचा प्रश्न करतो, अं, तुमच्या आजींनंतर म्हणजे विठाबाई भाऊ नारायण गायकवाड नंतर प- प- मंगलताईने परंपरा चालवली, आता तुमच्या म्हणजे तुम्ही दोघे मायलेकर ही परंपरा चालवताय, तुमच्या पिढीचं गणित कसं?
नाही, पुढची पिढी हात नाही टाकली.
नाही टाकली.
नाही नाही नाही, जोपर्यंत माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंतच हे चालेल.
बर. चालवणार.
हो.
बर, म्हणजे हा निर्णय का घ्यावा असं वाटतंय असं?
अहो पुढं आता मी बघतो ना डोळ्यांनी.
अच्छा, ती तुमचं दुःख त्यांच्या वाट्याला येऊ नये.
नको नको नको. माझी आता थोरली मुलगी दीक्षा पी एस आयच्या कोर्सला आहे पुण्यात.
अगदी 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 हो हो हो.
थोरला मुलगा आता डिप्लोमाचं इंजिनिअरिंगचं चाललंय त्याचं, म्हणजे अजून त्याचं म- म- म्हणजे मला वाटतं एक दोन तीन वर्षात तो त्याच्या मार्गी लागल तो.
बर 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 बर.
आता जोपर्यंत माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत आता हे टिकून ठेवायचं.
बर. अच्छा, तर प्रेक्षक हो, अ, तुम्ही बघितलं की मंगलताईंशी संवाद साधला आपण, नितीन भाऊशी संवाद साधला. महाराष्ट्राची ही जी लोककला आहे तर या लोककलेने एक मोठा इतिहास रचलेला आहे. पण त्या कलाकारांच्या व्यथेकडं ना सरकार लक्ष द्यायला तयार आहे, ना इथली मायबाप रसिक जनता अ, लक्ष द्यायला तयार आहे. तर एकूण लोककला अ, म्हणून पुढे जात असताना प्रेक्षकांचा, रसिकांचा या लोककलेला पाठिंबा असणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र शासनाचा विशेषतः याला राजाश्रय असणं गरजेचं आहे. तर आपण आज मंगलताईंशी आणि नितीन भाऊशी संवाद साधला. नितीन भाऊ आमच्याशी बोलला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.